नमस्ते मुलांनो, Educraft Classes मध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण इयत्ता 6वी विषय बालभारतीमधील 11वी कविता आहे माझ्या आज्यानं पंजानं, अतिशय सुरेख अशा चालीवरती म्हणणार आहोत. ही कविता शंकर अभिमान कसबे या कवीने लिहिलेली आहे. त्यांनी आपल्या पूर्वजांबद्दल कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. ते म्हणतात, आपले पूर्वज म्हणजेच आजोबा पणजोबा शेतामध्ये कष्ट करून राब राब राबून आपल्याला शाळेमध्ये घालतात, नव्या पिढीला शिकवतात. हे सर्व त्यांनी या कवितेमध्ये व्यक्त केलेले आहे. चला पाहूया ते या कवितेमध्ये काय म्हणत आहेत. माझ्या आज्यान पंजान रोज इनल्या सनी, इनल्या सनी, रोज इनल्या सनी. तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी, तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी. माझ्या जान पंजान रोज इनल्या सणी, इनल्या सणी, रोज इनल्या सणी. माझ्या जान पंजान किती नल्या गोफणी, किती नल्या गोफणी, माझ्या जान पंजान. तवा नेमान चालते तुझ्या राणाची राखणी, राणाची राखणी, तुझ्या राणाची राखणी. माझ्या जान पंजान रोज इनल्या सणी, इनल्या सणी, रोज इनल्या सणी. माझ्या जन पंजान रोज वळली चऱ्हाट, वळली चऱ्हाट, रोज वळली चऱ्हाट. पाट भरून वायाची तुझ्या रानातली मोट, रानातली मोट, तुझ्या रानातली मोट. माझ्या जान पंजान रोज इनले सनी, इनले सनी, रोज इनले सनी. माझ्या जान पंजान रोज इनल रे बाजा, इनल रे बाजा, रोज इनल रे बाजा. येतो दमून रे भावा, पाट टेकवितो राजा, टेकवितो राजा, पाट टेकवितो राजा. माझ्या जान पंजान रोज इनलय सणी, इनलय सणी, रोज इनलय सणी. माझ्या जान पंजान रोज वळल्यात कान्या, वळल्यात कान्या, रोज वळल्यात कान्या. तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधया दावण्या, बांधया दावण्या, रोज बांधया दावण्या. माझ्या जाण पंजाण रोज इनलय सणी, इनलय सणी, रोज इनलय सणी. माझ्या जाण पंजान पोर घातली साळला, घातली साळला, पोर घातली साळला. कष्ट कर्याच्या जिन्याला दिस सोनिया चाला, सोनिया चाला, दिस सोनिया चाला. माझ्या जान पंजान रोज इनलय सणी, इनलय सणी, रोज इनलय सणी, इनलय सणी, इनलय सणी. धन्यवाद.